केंद्र शासनानं अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला एक सडक परिवहन राजमार्ग मंत्रालयाने एक अधिसूचना काढलेली आहे आणि या अधिसूचनेमध्ये अठरा ऑगस्टपर्यंत सजेशन ऑब्जेक्शन या देशातल्या ट्रॅक्टर ट्रॉली मालकांच्याकडून मागितलेलं आहे. हे सजेशन ऑब्जेक्शन किंवा ही अधिसूचना काय आहे मी पहिल्यांदा आपल्याला समजावून सांगतो. या अधिसूचनेच्या माध्यमातून देशातल्या प्रत्येक ट्रॅक्टर ट्रॉली मालकानं ट्रॅक्टरला जी पी एस आधारित vehicle location tracking device V L T D बसवावा. म्हणजे प्रत्येक ट्रॅक्टर ट्रॉली मालकानं व्ही एल टी डी बसवावा या देशातल्या, ज्याचा ज्याची किंमत आठ ते पंधरा हजार रुपये असणार आहे. दुसरं, नवीन नियम म्हणतो ट्रॅक्टरमध्ये event data recorder E D R, म्हणजे विमानात जसा ब्लॅक बॉक्स असतो तसा ब्लॅक बॉक्स बसवावा असं त्यामध्ये म्हणतंय. त्याचा त्याचा अजून ब्लॅक बॉक्स त्या किमतीचा किती आम्हाला माहीत नाही, पण अंदाजे किंमत दहा ते पंधरा हजार असण्याची शक्यता, कारण की बाजारपेठमध्ये त्याची किंमत कुठं मिळत नाही. आणि या R F R F I D ट्रॉलीवर लावलेला असेल. दुसरा, ट्रॉली आणि कपलिंग एक नव्या पद्धतीचं बसा बसवा असं त्यांचं म्हणणं आहे. R F I D reader जोडला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे तीन मुद्दे करत असताना या देशात जवळजवळ नव्वद लाख ट्रॅक्टर ट्रॉली आहेत. ट्रॉलीची संख्या माझ्याकडे आकडेवारी अधिकृत नाही आहे, परंतु किमान नव्वद लाख ट्रॅक्टर या देशामध्ये आहेत. त्यातले किमान वीस लाख ट्रॅक्टर या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे आपल्याकडे आहेत. आणि ज्या ज्या लोकांच्याकडे ट्रॅक्टर आहेत त्यांनी साधारणपणे त्याला ट्रॉली वेगवेगळ्या कारणासाठी करून घेतलेले आहे, हे आपल्याला देखील सगळ्यांना माहित आहे. मग शेतातलं साहित्य घेऊन जाण्यासाठी असू दे, शेतातलं धान्य घेऊन जाण्यासाठी असू दे किंवा वैरण घेऊन जाण्यासाठी असू दे, ट्रॅक्टर ट्रॉलीचा वापर हा शेतकरी सातत्यानं त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून या सगळ्याचा विचार केला तर किमान शेतकऱ्याला पंचवीस ते तीस हजार रुपयाचा फटका हा या ठिकाणी बसणार आहे. आणि पुढच्या वर्षभराच्या काळामध्ये हे सगळं लावावं या पद्धतीची ही अधिसूचना केंद्र शासनानं त्या ठिकाणी काढलेली आहे. त्यामुळं अठरा जुलैला निघालेली केंद्र अधिसूचना याची मुदत अठरा ऑगस्ट पर्यंत आहे. म्हणून आज आम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या राज्यातल्या शेतकऱ्यांना ज्यांचा ट्रॅक्टर ट्रॉली स्वतःचे आहे या सगळ्यांना आम्ही विनंती करतोय की आज आम्ही एक गुगल फॉर्म देखील सोशल मीडियावर टाकणार आहे. आमच्या सगळ्या सोशल मीडियाच्या लिंकवर तो गुगल फॉर्म असणार आहे.
कारण की हे ऑब्जेक्शन या अधिसूचनेला अठरा ऑगस्ट पर्यंत ऑब्जेक्शन केंद्र शासनाकडे पोचावेत असं केंद्रानं सांगितलेलं आणि ती ईमेलद्वारे किंवा पोस्टाद्वारे. आता पोस्टानं पत्र पोचेपर्यंत अठरा ऑगस्ट तारीख कदाचित निघून जाईल. ज्यांना पोस्टानं शक्य आहे त्यांनी पोस्टानं पाठवावं, परंतु ज्यांना ईमेल करून पाठवावं. आणि म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतलेली आहे की तुमच्या माध्यमातून हा एक अन्यायकारक कायदा जो येऊ पाहतोय, म्हणजे अजून कायदा झालेला नाही, या कायद्यासंदर्भातल्या सूचना शेतकऱ्यांनी आणि लोकांनी यातले स्टेक होल्डर जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी द्याव्यात अशी सरकारची अपेक्षा आहे. आणि म्हणून हा विषय अठरा जुलैला आल्यापासून अजून लोकांच्यापर्यंत पोचलेला नाही आहे. तो सामान्य जनतेपर्यंत जावा, नाही तर उद्या केंद्र शासन म्हणाल आम्ही अधिसूचना काढली, त्याला सजेशन ऑब्जेक्शन काय आलेच नाहीत ऑब्जेक्शन, त्यामुळे आम्ही याची अंमलबजावणीचा प्लॅन त्यांनी ऑलरेडी त्या अधिसूचनेमध्ये टाकलेला आहे की किती पुढच्या किती वर्षभरामध्ये ही सगळं अंमलबजावणी होणार आहे. तर या जीपीएस ट्रॅकर किंवा ब्लॅक बॉक्स हा ट्रॅक्टर ट्रॉलीला बसवायची ही कुणाच्या डोक्यातनं सुपीक आयडिया आली माहीत नाही, परंतु याला शेतकरी म्हणून आमचा प्रखर विरोध असेल. एका बाजूला शेतकरी आर्थिक अडचणीत आहे, त्याची कर्जमाफी होत नाही आणि दुसऱ्या बाजूला हमीभाव मिळत नाही. अशा परिस्थितीत आणखीन पाच पंचवीस हजारचा बोजा हा शेतकऱ्याच्यावर टाकला जातो आणि म्हणून त्याला ऑब्जेक्शन घ्यावं या दृष्टीनं आज आम्ही लोकांना आवाहन करतो.
पण याची काही अ, त्या संदर्भातली कारणं काय दिलेली आहेत का किंवा काय हेतू त्या हेतू याच्या पाठीमागचा?
हेतू हेतू किंवा काय वाटतोय सरकारचा या?
नाही, या आता त्या अधिसूचनेत तसं काहीच त्यांचं दिसत नाही की हेतू या मागचा काय आणि हेतू काय असू शकतो. आता जीपीएस कशासाठी, आमचा आता रानातनं ट्रॅक्टर घरात येणार, आता हा माल वाहतूक ट्रक वगैरे आहे त्याला जीपीएस ठीक आहे, माल वाहतूक करणारे ट्रक त्याला जीपीएस चा विषय वेगळा आहे, कारण की तो कुठंतरी माल घेऊन जात असतो, त्या मालकाला माहिती पाहिजे असतं, माल घेऊन जातो. आता प्रत्येक सरसकट सगळ्या ट्रॅक्टर्सना हे लावायचं कारण केंद्रानं आता त्याचं स्पष्टीकरण द्यावं.
ब्लॅक बॉक्स बनवणारी कुठली कंपनी कोणाच्या संपर्कात आली असं वाटतं?
नाही, आता आता ते माहित नाही अजून, त्याचा संशोधन बॅकवॉश करणारी कंपनीज आम्हाला सापडलेली नाही. बारका असा म्हणजे जी ज्या गोष्टी त्यांनी ईडीआर म्हणलेला आहे तो E D R store critical vehicle data हे आमच्याकडे अजून आम्ही सुद्धा त्याच्यावर सर्च केलं की ईडीआर देणारी कंपनी कुठली आहे का, म्हणजे आता मॅन्यु हे नियम झाल्यावर मॅन्युफॅक्चरिंग कंपनी कोणतरी घालेल आणि त्याच्यात मुदत तिने ईडीआर करण्यासाठी लावण्यासाठी दोन हजार सत्तावीस एक एप्रिल दोन हजार सत्तावीस असं दिलेलं आहे आणि एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत व्ही एल टी डी म्हणजे जीपीएस, थोडक्यात शॉर्टमध्ये व्ही एल टी डी म्हणजे जीपीएस, ते अधिसूचना आम्ही तुम्हाला देतोय. तर हे दोन हजार सव्वीस आणि पुढचा आहे ते दोन हजार सत्तावीस पर्यंत लावावं असं केलेलं आहे.
नाही, म्हणजे सगळ्यात सरसकट म्हणले की पंधरा वर्षाचे आहेत, कसं काय?
नाही नाही, सरसकट सगळ्यांना सगळ्यांना त्या अधिसूचनेमध्ये तसं कुठेही नाही आहे. नाही, पंधरा वर्ष असू दे नाही तर दहा वर्ष असू दे, काही जीपीएसची आमच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला गरज काय शेतकऱ्याच्या?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर एका बाजूला आता H S R P number प्लेटच्या संदर्भामध्ये भूमिका घेतली जाते सरकारकडून किंवा सक्तीच एक प्रकारे केली आहे आणि त्यानंतर आता अशा पद्धतीनं हे ट्रॅक्टर बसवण्याच्या संदर्भातला निर्णय झालाय किंवा त्याचा घेण्याचा सरकार निर्णय करते, काय हेतू सरकारचा वाटतोय? कारण
नाही, कारण नसताना आता काय सरकारच्या सगळी धोरणं कॉन्ट्रॅक्टर धार्जिन आहेत. म्हणजे कुठलंही धोरण शासनाचं बघितलं ते कॉन्ट्रॅक्टर धार्जिन असते आणि म्हणून हे गरज नसलेलं तुम्ही म्हणजे आता ते व्ही एल टी डी खपवायसाठी आहे का, ते ईडीआर खपवायसाठी हे सगळं चाललंय का, असा प्रश्न पडतो. कारण ट्रॅक्टर ट्रॉलीला गरज काय याची? अजून आम्हाला कळालेलं नाही, म्हणजे शेतकऱ्याला सुद्धा कळालेलं नाही, आम्हाला सुद्धा कळालेलं नाही की ट्रॅक्टर ट्रॉलीला हे जीपीएस बसवायची आवश्यकता काय.